अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने आज आमची बाजू ऐकून घेतली आणि सरकारी वकिलांची बाजू सरकारच्या वतीनं ऐकून घेतली बराच वेळ दोन्ही वकिलांचा युक्तिवाद त्या ठिकाणी झाला आणि पंधरा फेब्रुवारीला या संदर्भातला निकाल मान्य न्यायालय त्या ठिकाणी देणार आहे मान्य न्यायालयावर आमचा विश्वास आहे सत्य परेशान होऊ शकता आहे लेकिन पराजित नाही त्यामुळं मान्य न्यायालय जो आदेश देईल जो निकाल ते देतील तो निकाल आम्हाला मान्य राहील आणि तुरुंगातही टाकलं फासावरही चढवलं कुठेही टाकलं रक्ताच्या शेवटच्या शेतकऱ्यांसाठी लढत राहणार हा आमचा निर्धार झालेला आहे माननीय न्यायालयाने दोन तास चालला त्यामध्ये सरकारी वकील महोदयांनी रविकांत तुपकर हे सराईत गुन्हेगार आहे त्यांच्यामुळे वारंवार कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो त्यांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचं जीवन भरडल्या जातं आणि त्यामुळे त्यांना अटक ठेवणं गरजेचं आहे अशा स्वरूपाचं म्हणणं मांडलं सरकारच्या वतीने असं म्हणणं मांडलं त्याला प्रत्युत्तर म्हणून शेतकऱ्यांसाठी लढणं हा गुन्हा असू शकत नाही शेतकरी हे देखील भारताचे नागरिक आहे आणि त्यांच्या मुद्द्यांवर भांडणे त्यांच्या प्रश्नांवर भांडणे हा कोणत्याही नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे हा संविधानाने दिलेला अधिकार आहे त्याच्यामुळे त्यांच्यावर झालेली अटकेची कारवाई ही बेकायदेशीर आहे आणि ती कारवाई बेकायदेशीर आहे हे ठरवणारा निर्णय हा कायद्या सुसंगत आहे त्याच्यामुळे तो निर्णय कायम ठेवण्यात यावा अशी मी मान्य न्यायालयाला विनंती केली दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर मान्य न्यायालयाने पंधरा तारखेला निकालासाठी तारीख मुकरर केलेली आहे